तर हॅलो एव्हरीवन, मी तुमची आवडती Rashmi Sonone म्हणजे गाऊनवाली बाई. तर अम, कसे आहात सर्व?
आणि मी मी मला तर बोलू दे पहिले.
माया नव माया नवरा आहे माया.
तर हॅलो फॅन्स,
आई आवाज
चुकलं चुकलं.
नाही, हे मी अपलोड करत, हे मी पहिले अपलोड करत.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि तंदुरुस्त असणार. आणि मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दाजी म्हणजे सारंग सोनवणे.
तर आजच्या ब्लॉगची सुरुवात इथून, पण पहिले थोड्याशा काही घडामोडी पाहून घेऊ आपण आजच्या सकाळच्या. आता तर संध्याकाळ झालेली आहे, सकाळच्या.
पाहून घ्या.
काय करणं त्यांना किती?
हाय कर तू जरा, उद्याच्या
हाय कर, हाय कर. तुझं नाव काय?
हॅलो कर, प्रावी आहे.
उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसशील.
My name is Pravi, Holy Cross लाई.
कुठे आहे सांग.
सांग, बोल ना आता.
हॅलो.
हॅलो हॅलो.
हॅलो कर ना, काहीच नाही होत, आपलेच आहेत ना.
आता ही माझी लहान फॅन आहे आणि आज मला खास भेटायला आली. म्हणते बारा वाजतापासून तयारी करून होते ना.
बाप रे बाप.
तू माझी व्हिडिओ पाहते का? तुला काय आवडते माझ्या व्हिडिओ मध्ये? कॉमेडी आवडते, डान्स आवडते?
सांग सांग.
ए बाई,
इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ.
आता शांत झाले.
अगं बोल ना प्रावी, बोल ना.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
फोटो काढा.
ये ना ये ना, ते फोटो काढू आपण आज. उद्याच्या युट्यूबला दिसशील ब्लॉग मध्ये. हाय हाय. नर्वस झाली.
कुठं राहता का तू?
ये सांग बेटा, कुठे राहते तू? आशियाड कॉलनी सांग ना.
आशियाड कॉलनी.
अगं बोल ना, आशियाड कॉलनी.
कुठे राहते तू? आशियाड कॉलनी.
आयशट कॉलनी.
प्रावी आहे म्हणा माझं नाव, my name is Pravi सांग.
नर्वस झाली.
ती नर्वस झाली आता.
हा का, घरीच असते.
खूपच इच्छा होती ना, आठ दिवस झाले. बापरे बाप. अगं बघ ना त्यांच्याकडे तर बघ, किती छान आहे.
तिला असं वाटतं मोबाईल मध्ये वेगळे इकडे वेगळे दिसून राहिली असं वाटते.
हो हो हो, कंटिन्यू तुमचं स्क्रोल करणं सुरू असतं. हो हो.
हाय करा.
हाय.
हाय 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 हाय.
चला.
बस एक फोटो काढ. तर बस आज एवढंच विशेष झालं. पण आजच्या व्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आमच्या दोघांचे स्वभाव. मी यायचा स्वभाव सांगतो, हे माया स्वभाव सांगते की मी स्वभावानं कशी आहो आणि हा म्हणून स्वभावानं कसा आहे. हां, जसं त्यालाच माहीत असते. चला स्टार्ट तुम्ही करा, स्टार्ट.
तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो खरं खरं जे आहे ते खरं सांगतो. हिचा जो स्वभाव आहे ना, दोन गाय असते, एक मारकी गाय आणि एक गरीब गाय. तर हे जे आहे ना, हे गरीब गायपैकी एक प्रकार आहे हा. पण कसा, त्याच्यामध्ये थोडासा चेंज आहे. म्हणजे समजा आता हे रस्त्यानं जात राहिली.
हं. मी लोकांना मारत जातो अशी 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 अशी.
मी मारकी गाय नाही म्हटलं.
ते तर तुम्ही थोडंसं म्हटलं, ते म्हणणं तेच झालं.
गरीब गाय म्हटलं मी. तर हिचं कसं आहे, हे समजा रस्त्यानं जात राहिली आणि
हं. रस्त्यानं चालली, कॉलेजच्या रस्त्यानं. हं.
हा म्हणजे कॉलेजच्या रस्त्यानं किंवा घराच्या रस्त्यानं किंवा मग मार्केटमधून, कॉलेजच्या रस्त्यानं.
हं. नाही नाही कॉलेजच्या कॉलेजच्या. I love my college.
नाही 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 कॉलेजच्या रस्त्याने, मार्केटमधून समजा हे कुठून जात राहिले.
मार्केटमध्येच कॉलेज आहे.
आहे ना?
हा.
तर इले जर म्हटलं ना कोणा, "अरे दीदी, वो मुझे ना थोड़ा सा अम, पानी मिलेगा क्या?"
हां, हा. हा. हा.
"पानी तो नहीं है मेरे पास, लेकिन आप यहीं पे रुको दो मिनट, मैं अभी जाती हूँ, बॉटल से एक बॉटल पैसे से एक बॉटल लाती हूँ और आपको पानी देती हूँ."
हा. मग हा तर खूपच चांगला स्वभाव आहे.
झालं.
हं.
आता दुसरी गोष्ट म्हणजे अशी, हे बाई जर दुकानात गेली, सोबत मी राहतोच.
हं. हं.
तर "भैया, कितने का है?"
हं.
"सौ रुपये का है दीदी." "दे दो. और वो कितने का है?"
हं.
"ये चार सौ रुपये का." "हाँ, दे दो."
हं.
अरे, क्या दे दो? काही कमीत कमी काही एक एखादं राहते ना, एक स्वभाव असते ना, "भैया, सौ रुपये बहुत हो गए, बराबर लगा, मैं एक नहीं दो चीज लेती हूँ."
हं.
"हाँ हाँ, दे दो."
हं.
म्हणजे हा जो स्वभाव आहे की नाही, ठीक आहे, मी म्हणतो चांगलाही आहे, पण कुठं कुठं जे आहे ना, तो आपला स्वभाव चेंज करावा लागते.
हं. हं.
एका अं, म्हणजे काय म्हणू आपण, एका व्यवहारानुसार, व्यवहाराच्या नुसार एक व्यवहारासारखा स्वभाव असला पाहिजे. बरोबर आहे.
बरं लेक्चरर नाही झाले तुम्ही, नाही तर वर्षभरात सिलेबस नाही संपत तुमचा. अहो, तुम्ही काय सांगू नये ते, हे माझ्या स्वभाव सांग ना. हे काय सांगता, हिले पैसे देते, त्याला पैसे देते.
स्वभाव आहे ना. अहो, तर हा स्वभावच आहे ना एक प्रकारचा.
अ,
याच्यावरूनच तर त्या स्वभाव सगळा माहीत पडते की तू कशी आहे.
अं, कशी आहे सांगा ना.
मोठी मोठी खराब आहे तू, मोठी खराब गाय आहे तू.
याच्यातून स्वभावाचा निष्कर्ष काय झाला? घ्या मग हवं. <laughs> माझ्या गुरुचा आहे.
नाही, हिचं नेचर मी तुम्हाला सांगतो खरं खरं.
हा. हं.
ॲक्च्युली हिचं नेचर जे आहे ना, म्हणजे हे लय बडबड करते.
हं.
म्हणजे असं बोलते कोणाला की असं वाटतं की बापरे, किती खराब आहे. पण हे तोंडानं खराब आहे. तोंडाने एवढी खराब आहे की म्हणजे तुम्हाला काही मी सांगू नाही शकत.
सांगायचंही नाही.
पण मनानं लय मऊ आहे, गाय आहे.
हां. हं.
म्हणजे एखाद्याला बोलून बसते, तो पाठ फिरून चालला जाते, पण तो पूर्ण दिवस मग त्याच्याबद्दल कायलेच बोलली मी, असं नाही म्हणायला पाहिजे होतं, तसं नाही म्हणायला.
<laughs>
मग मी त्याच्यावर मग आहे की तिले चोपडत राहतो. बाई, झालं ना, गेला ना दिवस गेला, रात्र झाली, सकाळ झाली, विषय क्लोज. पण हे काय आहे, हिचं डोकं आहे खाली, तर हे वजन घेऊन फिरत राहते.
हं.
म्हणून डोकं माया खाली आहे. जा.
म्हणून म्हणतो की जिथचं टेन्शन तिथं ठेवायचं, आगे बढ़ते रहने का. काही चुकलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा की दाजी तुमचं हे चुकलेलं आहे किंवा हे तुमचं बरोबर आहे.
हे बाय, हे जर अमिताभ बच्चनच्या कौन बनेगा करोडपतीमध्ये गेले ना की भारताची राजधानी कोणती, दिल्ली, अमेरिका, लंडन, फ्रान्स, हे मध्ये काय म्हणून सर याच्यापैकी ते एक आहे, पण मी तिथं गेलो होतो, मग तिथून तिथं गेलो, मग तिथून तिथं गेलो, एक घंटा फिरून मग उत्तर सांगन की दिल्ली आहे. अरे फटकन सांगा ना स्वभाव कसा आहे.
सांगितलं ना?
काय या माणसाला काहीच सांगता येत नाही. मी सांगतो आता
अरे बाबा, मी सांगितलं तुले, मी सांगितलं की ह्या बाईचा स्वभाव मऊ आहे, एकदम गाय आहे, प्रेमळ आहे, पण हिच्या स्वभावाचा माहिती आहे काय लोक काय घेते, फायदा घेऊन घेते,
तोंडाला हम्म.
हे हिला समजत नाही. त्याच्यामुळे मी हिला कधी म्हणजे काय म्हणते ते टोचणे देत राहतो की रश्मी असं नाही, हे असं आहे.
हा. नाही
कारण की हिनं कसं व्यावहारिक ज्या गोष्टी आहेत त्या नाही पाहिलेल्या आहे.
नाही तुम्हीच पाहिल्या.
काय अशी आहे. मग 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 ते थोड्या वेळानं नाही तुमचं बरोबर आहे म्हणते, माझ चुकते म्हणते.
हे बाय कसं आहे माझा स्वभाव कसा आहे, मी कुठे काही घ्यायला गेली ना, मला तुम्ही एक सांगा, आता आपण मोठ्या शोरूममध्ये जातो, तिथं भाव करतो काय नाही, तो म्हणते फिक्स रेट आहे, पाचशे रुपये काय, दस हजार काय, पाच हजार काय, फटकन घेऊन घेतो. आणि इथं काय ते छोट्या दुकानात जाऊन त्याच्याशी भाव करा, भैया सौ का दो, दो सौ का दो. मला माहीत असतं की गोष्ट महाग पडून राहिली वीस तीस रुपयानं पन्नास रुपयानं, पण तरी मी देऊन देतो त्याला.
मग तू पाचशेची नोट दिल्यानंतर मग कायले दोनशे रुपये वापस घेतो, मग पाचशे रुपये रख ना किंवा
मग जेवढं त्यांना मागितले जेवढं त्यांना मागितले मी तेवढे देईन ना. आणि हे काय करते माहिती आहे काय, पाचशे रुपयाची वस्तू आहे आहे तर हे की नाही अर्ध्याची अर्धी मागते. मी दुकानाच्या बाहेरच जातो, मी म्हटलं एखादं दुकानाला आपल्याला हाकलूनच देईन, पण देऊन देते यायले पाचशेच्या पाचशेच्या अर्धीच्या अर्धी देऊन देते यायले.
हेच समजत नाही. एवढं तर नॉलेज असलं पाहिजे ना की बा हे गाऊन बा दोनशे रुपयाचं आहे तर आपण दोनशे रुपयाचंच म्हणू ना.
हम्म. बरं जाऊ द्या.
तो जर दोनशे रुपयाचा गाऊन हजार रुपये म्हणा.
म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्टली डायरेक्टली यायचं म्हणणं यायचं म्हणणं असं आहे की मी खूप स्वभावानं चांगली आहे, सगळ्या गोष्टी आहे, फक्त तोंडाने गेली आहे. राग जर आला तर काही बोलून देतो आणि नंतर मग चुप माय कायले बोलली, नव्हतं बोलायला पाहिजे, मग डोक्यात किडे पडते, मग माय मायग्रेन उमटते, कोणत्या गोष्टीचा विचार करतो मी उमटते.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. मग मी आता दहा मिनिटं अगोदर तेच बोललो की ज्याचं डोकं खाली असते तेच जास्त विचार करते.
मदत करतो बा मी, माझ्याकडे जेवढी मदत झाली तेवढी करतो, पण जास्तच मग मदत करता करता आपल्याला जर आप करंगड दिली, जसं हात पकत असेल ना, मग मी बोलून देतो, ए बा पाय रे बा, आपण तुम्ही तुमचं पहा, आता मी एवढं तुम्हाला सांगितलं सरळ सरळ झालं झालं, काही सांगताच नाही आलं आहे माणसाला. मी स्पेशल ब्लॉग टाकून माझ्या स्वभावासाठी. माया माझ्या स्वभाव चिडचिड आहे.
कायचा
मी जेवढी चिडचिडी आहे ना तेवढेच हे शांत आहे. मला काही टेन्शन आलं की मी दिवसभर निरं बडबड करत असतो, तसं असं तसं तसं ना, मग डोकं दुखन, हे काहीच नाही. शांत राहा, कूल डाऊन कूल डाऊन करत करत ते आपाप ते प्रॉब्लेमही सॉल्व्ह होऊन जाते, सगळं व्यवस्थित होऊन जाते. आणि मी तो दिवस जो विचारानं वाया घातलेला असतो तो परत येत नाही बस.
तो दिवस वापस येते काय?
तर म्हणून मी आता यायच्या नक्षकदमवर चालत असतो. Cool down, all is well, all is well. झालं.
I think so right you know.
हं, आता मी यायचा स्वभाव सांगतो. हे कंजूस आहे, हे मला पैसे देत नाही. मग
काय पाहिजे तुला पैसे?
मला म्हणते मी पैसे मागितले की तुला पैसे कायले पाहिजे, तुझ्या खर्ऱ्याची उधारी मी देतो म्हणते, तुझ्या गुटख्याची उधारी मी देतो, त्या दारूचे म्हणते देशीचे पौव्याची उधारी मी देतो, पण तरी पण मला सोप खाले पैसे पाहिजे, चहा प्यायले पैसे पाहिजे.
बरोबर नाही काय?
मला पैसेच देत नाही. मी ऑफिसमध्ये होती ना, मी माझ्याजवळ पैसे तरी नाही, आता माझ्याजवळ पैसे म्हणजे हाय पण माझ्या हातात नाही आहेत. फोन पे बंद करून टाकले ना मला. म्हणजे तुला काय पाहिजे तू सांग, मी तुला घरी आणून देतो, तुला पैसे कायले पाहिजे. मग मी काय करत असतो माहीत आहे काय, हे कंजूस मक्खी चूस करून पैसे काढायसाठी मग मी ऑनलाईन ऑर्डर करत असतो, मिंत्रा, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मग कपडे लत्ते बोलत असतो, मग घरूनच शॉपिंग करत असतो. आहे ना,
पण देतो ना मी.
द्यास लागते.
मग कंजूस आहो का मी?
मी एक एकुलती एक बायको आहे ना, मग द्यास लागते का दोन आहे तिथे झिपोट्या ओढायला आणि तुमच्या तर आहे नाही, तेही ओढून टाकून झिपोट्या. परत ते झालं.
बघ तू इकडे काय सरकून राहिली अशी मी माय तू ह्या इकडे जागा आहे तुझी दिली आहे ना लिमिट.
आता यायचा स्वभाव सांगतो मी. हे एकदम शांत आहे, देव माणूस आहे, देव माणूस.
अहो तर अशी हो ना, हा बस.
मला किती जण म्हणते बाई सारंग म्हणते लहानपणापासूनच एकदम एवढा चांगला आहे म्हणते, देव माणूस आहे म्हणते, कोणाला बोलत नाही काही नाही, आपल्याच गुतड्यात राहते म्हणते, हुशार आहे म्हणते. पण म्हणलं अभ्यासात हुशार नाही निघाले ना, अभ्यासाचं काय करावं लागते म्हणते, व्यवहारिक हुशार निघाले म्हणते ते. हां,
हेच तर महत्वाची गोष्ट आहे. नाही तर बम शिकला राहते तर
मला कधी कधी वाटते बी कॉम शिकले मी, काय मी शेवटी कायच्यात प्रगती केली, माझ्या कलेत प्रगती केली असं वाटते मला कधी कधी. पण शिक्षण हे महत्त्वाचं आहे, शिक्षण सोबत आपली बाकीच्या पण गोष्टी जपावं, पण शिक्षण पहिले आवश्यक आहे. जसं या माणसानं स्टार्टिंगला म्हटलं हॅलो फेड, ते मग तो तो बफरिंग काय बफरिंग होत नाही.
काय जीप जीप आहे की नाही थोडीशी.
बरं, याचा स्वभाव खूप छान आहे. हे दारू नाही पीत, सिगरेट नाही पीत, बिडी नाही पीत, तंबाखू नाही खात, खर्रा नाही खात, गुटखा नाही खात, सोपही नाही खात. खूप स्वभावाला चांगला आहे, देव माणूस आहे. आणि मी देवी आहो या घरातली. <laughs>
कधी कधी तू तर मला राक्षस म्हणतो बा.
राक्षसी एक प्रकारचा दिवस होता ना तो दुसऱ्या दोघं लोकांसाठी. पण असं आहे, मी मी आमच्या दोघांचा स्वभाव म्हणजे सारखाच आहे. आमच्या दोघांची आवड सारखी आहे, आमच्या दोघांची निवड सारखी आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या दोघांचं किती कोइन्सिडेंट होते, जे माझ्या मनात चालू असते ते यायच्या मनात चालू असते. काय
हिची तब्येत खराब झाली.
यायची तब्येत खराब होते.
आता मी हिले पाहू की हे मला पाहिजे, मला हे समजत नाही. आता मी ले म्हणू शकत की रश्मी मला हे ते बरं आणून.
बाबा स्वयंपाक तर मलाच करावं लागते, हे फक्त हे तशी झाडझूड करते. याईनं मला भांडेवाली बाई बंद करायला लावली, झाडू पोछावाली बाई बंद करायला लावली. म्हणे मी करतो, मग मी झाडत नसतो. हे जिमवरून येईपर्यंत यायलाच झाडू पोछा करायला लावतो.
त्याचं कारण असं आहे की बाई लावली होती, पण ते बाई महिन्यातून चार पाच वेळा सुट्ट्या घे, त्याच्यानंतर मग काम करताना ते दोन चार दिवस आणखी सुट्ट्या राहा, म्हणजे पंचवीस तीस दिवसातून ते पंधरा दिवस काम करे आणि ते पंधरा दिवस काम कसं करे तिचं तिले माहीत राह.
हम्म.
बरं ते जाऊ द्या, ते सुट्ट्या घे ना तर काही सांगे नाही ना.
जाऊ दे, तो विषय थोडी आपला स्वभावाचा विषय आहे. तर अशी गोष्ट आहे, स्वभाव काही नाही, आमचे दोघांचे चांगले स्वभाव आहे. मी मला मदत करायला खूप आवडते, पण कसं असते ना, सुरुवात करून देतो मदतीच्या नंतर मग एकदम जर अंगावर अंग कोणी टाकते तर मग मी तिथं बोलून देत असतो. पण मी सगळ्यांना मार्ग दाखवतो. आता पहा, जसं यूट्यूबचं खूप जणांना सांगितलं मी, पण आपण कोणाला सुरुवात करून देऊ शकतो है ना. एडिटिंगचं कोणतं ॲप वापरतो ते स्टार्टिंग करून, पण मेहनत समोर चाल करायला लागते.
पण मेहनत समोरच्यालाच करावं लागेल ना.
मी फेसबुकचं किती लोकांना सांगितलं, किती लोकांना माहीत नव्हतं, त्यांना ते कंटेंट मॉनिटायझेशन टूल्स मिळाले, त्यांना माझ्या पहिले मिळाले, माझे दुसरे टूल्स चालू होते त्यांना मिळाले, आता मला मिळालं, सगळ्यांना सांगितलं. पण काय होते माहिती आहे का, माझ्यासोबत मी सांगतो, मला जे सांगतो, मदत करतो, जसं मला प्रमोशन भेटते तर मी सगळ्यांची I D suggest करतो. आता समोरचं त्याला कॉन्टॅक्ट करत नाही तर मी काय करा, बरोबर नाही काय? मलाच तर मग काही लागलं तर मग मी टेक्निकलचे व्हिडिओज पाहत असतो, त्याच्यातून करत असतो. पण माझ्यासोबत नेहमी असं होते माहीत आहे, मी मदत करतो, ज्याला मदत केली तो मग त्याच्या तोंडातून भलत्याचंच नाव निघते की मला ह्या व्यक्तीनं मदत केली, मी नाही केली, असं होते ना.
हम्म.
मग पण तरी पण मला वाईट नाही वाटत, काहून, कारण मी मदत केलेली राहते आणि ती व्यक्ती सक्सेसच्या मार्गावर असते म्हणून. तर असा आहे माझा स्वभाव, मी विसरून जातो आणि पटकन विसरून जातो मी. आणि विशेष म्हणजे माझा स्वभाव असा आहे, मला जर कोणाचा राग आला मी एकदम व्यक्त होत नाही, कारण माझे तोंड आहे बेकार, मग बोलायला बसली तर मग मी लय बोलतो. म्हणून मी काय केलं आहे, राग आला आणि आपल्याला माहिती आहे आपण या व्यक्तीला काही बोलू म्हणून मग मी त्या व्यक्तीशी बोलणंच बंद करतो, you know
yes.
बोलणं बंद करतो याच्यासाठी की बा जाऊ द्या, आपण बोलू, बोलता बोलता एखाद दोन शब्द काही होऊन जाईल, त्याच्यापेक्षा न बोललेलं बरं आहे. आणि बस असं माझं
मी हिले नेहमी म्हणतो टेन्शन को अटेन्शन देणार नाही, धूपपट्टी शेंगबत्ती कुछ खाना नहीं.
शेंगदाण्याची पट्टी, शेंगदाण्याची पट्टी.
हां.
असं आहे, काय करता, जिंदगी आहे, जगायला लागते. आता जेवढी आहे तेवढी एन्जॉय करा.
मला एकच म्हणायचं आहे, life is beautiful.
India is my country.
Not only but also thing is about but life खूप सुंदर आहे, जीवन खूप सुंदर आहे.
As soon as.
त्याचा जगण्याचा तुम्हाला आनंद घेता आला पाहिजे. एकच्या मागं धावल्यापेक्षा आपल्या अर्धीत खुश राहायचं आणि शांत राहायचं.
आणि हजबंड वाईफ जे आहे तुम्ही मस्त मित्रासारखे राहायचे. लाईफ लय सुंदर आहे राजीव, लय सुंदर आहे. मला लग्नानंतर माहीत पडलं, ते माझ्या नवऱ्यानं दाखवलं की लाईफ किती सुंदर आहे. आणि माझ्या नवरा मला लय एन्जॉय करते, लय फिरवते.
आणि आता आता हिला हिला का नाही आणखी मी हिला जीवन काय आहे, कसं जगायचं आणखी तिला मी एक पंधरा वीस दिवसानंतर पुन्हा पुन्हा सांगणार आहे.
हे रिअल फॅक्ट आहे. मी लग्ना लग्नानंतरच मी ॲक्च्युली जीवनाचा आनंद घेऊन राहिली आणि एन्जॉय करून राहिली खूप. आणि हे ह्या माणसामुळे आहे, ते तर काय त्यात काही
आणि तिला मला जीवनातलं जितकंही आनंद आहे ते सगळं तिला देण्याचा प्रयत्न राहील माझा.
आणि देणारच.
आणखी पंधरा दिवसानंतर तिला आणखी मी तिला लाईफ कशी जगायची आहे ते पण सांगणार आहे.
<laughs> हम्म, तर असो, तर असा होता आजचा माझा छोटासा ब्लॉग.
है ना?
असे होते आमचे स्वभाव. स्वभाव म्हणजे आमचे सारखेच आहे, विचार आमचे जुळते प्रत्येक गोष्टीत.
विचार.
फक्त एवढं आहे की मी खूप हायपर होऊन जातो लवकर, पण तेवढी शांत होऊन जातो. मग मला खूप पश्चाताप होते, म्हणून मी खूप कूल माइंड ठेवतो. आणि जर नाहीच कोणाचं मला कोणाचं बोलायचं मन नसतं तर मी बोलत नाही. पण कोणाबद्दल माझ कोणाबद्दल माझ्या मनात वाईट नाही, मी कोणाचा वाईट विचार करत नाही. कारण कर्मा कर्मा जे थेअरी आहे, करो और ऐसा घुमके वो भरो. मी खूप घाबरतो, मी सगळ्यात जास्त वरच्याला घाबरतो, युनिवर्सला घाबरतो, कारण कर्मा फिरून येते. त्याच्यामुळे कोणाचा कितीही राग येऊ, काही हो, पण कोणाच्या प्रती वाईट विचार करायचा नाही, विचारच नाही करायचा. चांगलाही नाही वाईटही नाही करायचाच नाही. आपल्या प्रती चांगला विचार करायचा आणि पुढे जायचं. कारण आपल्या मागं दोन दोन लेकरं आहे, तुमच्याही मागं आहे. म्हणून पहिले आपला विचार करायचा, आपल्या घरच्याचा विचार करायचा, मग बाकीच्याचा विचार करायचा. आणि मदत मागितली तेवढी द्यायची, जेवढी होते तेवढी करायची जर है ना.
आपल्या
आणि अपेक्षा नाही ठेवायची की उद्या माझं नाव घेईन किंवा काही. आता मी खूप लोकांना मदत केली, पण मला मदत ज्या मी काही जणांना मदत मागितली तर शेवटी मला बोलून बसले, आम्ही शिकवलो, आमच्याच्यानं शिकली. तर त्याही गोष्टीचं मला वाईट वाटत नाही. पण आनंद याचा आहे की मला जरी एका व्यक्तीनं दोन व्यक्तीने शिकवलं, पण मी शंभर व्यक्तींना आतापर्यंत सांगितलेलं आहे, त्याचा मला आनंद आहे. तर असो, असा होता आमचा आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आम्ही उद्या चालू चिखलदरा चिकाटी. बाय. ट्रॅक करायले
तर तुम्ही पण चला, तुम्हाला मजा घेईल.
एक सकाळीचे जा अमरावतीला, नाही याच्यासोबत जा.